नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आहे संकष्टी चतुर्दशी. तर या संकष्टी चतुर्दशी निमित्त गणपती बाप्पांच्या 32 रूपांपैकी जे पहिले रूप आहे बाल गणपती, या बाल गणपती या रूपाबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्या बालगणपतीला त्या बालगणपतीचे कसे ध्यान करावे, त्यांची सेवा कशी करावी आणि ते आपल्याला किती पटकन किती लवकर फळ देतात, आशीर्वाद देतात याची संपूर्ण माहिती, त्यांची सेवा कोणती करावी याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाल गणपती, बाल म्हणजे लहान मूल, गणपती म्हणजे गणाचा अधिपती. हे रूप गणपतीचं निरागस बालक रूप आहे, जिथे तो बाळासारखा गोंडस, निखळ आणि प्रसन्न राहतो त्या रूपाला बालगणपती असे म्हणण्यात येते. बालगणपतीचं वर्णन हे सोनेरी कांतीचं आहे. त्याचे 4 हात असतात. प्रत्येक हातात वेगवेगळ्या प्रकारची फूल आणि फळं असतात. या बालगणपतीच्या एका हातामध्ये मोदक असतो. मोदक म्हणजे समाधान आणि आत्मिक समाधानाचं प्रतीक आहे. तर दुसऱ्या हातामध्ये आम्रफल असते, म्हणजे आंबा असतो. तर हे आंबा हे ऐश्वर्य, मधुरता आणि श्रीमंतीचं प्रतीक आहे. गणपतीच्या एका हातामध्ये उसाचा तुकडा देखील असतो. तर हा उसाचा तुकडा हा गोडावा, आयुर्वेदिक आरोग्य आणि समृद्धी याचे प्रतीक आहे. आणि या बालगणपतीच्या एका हातामध्ये केळ असतं. तर हे केळ म्हणजे शुद्धता, आरोग्य आणि भक्तिभावाचं प्रतीक आहे. या बालगणपतीच्या डोक्यावर मुकुट नसून बाळमजेसारखी केसांची गाठ मारलेली असते. तर यांच्या चेहऱ्यावर निरागस हास्य असतं. पोट थोडंसं सुटलेलं असते बाळासारखं. हे बालगणपतीचं रूप अत्यंत निरागसतेचं प्रतीक आहे. बाल्य म्हणजे मोकळेपण, कोणताही अहंभाव नसलेली अवस्था. बालगणपती आपल्याला शिकवतो की भक्ती ही निरागस करा, स्वच्छ मनाने करा. बालगणपतीच्या उपासनेने मनातील क्लेश नाहीसे होतात, भीतीही दूर होते आणि नवजात बालकांचे ह्या बालगणपतीची उपासना केल्याने संरक्षण होते. बालगणपतीची उपासना केल्याने लहान मुलांसाठी आरोग्य प्राप्ती होते. बालकांच्या मनशांतीसाठी आणि चित्तबळासाठी काही भागांत जन्माला आलेल्या बालकाच्या पहिल्या वर्षाच्या पूजेत बालगणपतीचं आवाहन केलं जातं. आपण याचं शास्त्रीय आणि ऐतिहासिक कारण बघूयात. मुद्गल पुराणामध्ये गणपतीच्या 8 रूपांपैकी एक रूप म्हणून बाल गणपतीचं वर्णन केलं जातं. गणेश पुराणमध्येही विविध गणेश रूपांमध्ये बाल्यावस्थेचं रूप विशद केलं जातं. कांचीपुरम येथील वल्लीदेव नायका गणपती मंदिरात बालगणपतीच्या मूर्तीचे प्राचीन स्वरूप पाहायला मिळते, ज्यावरून हे रूप मंदिर परंपरेतही महत्त्वाचं मानलं जातं.
गणपती उपासना तंत्र यामध्ये मुलांच्या शुभारंभाच्या अनुष्ठानात बालगणपतीचं आवाहन केलं जाण्याचा निर्देश आहे. या बालगणपतीची उपासना कशी करावी ते आपण बघूयात. हा ध्यान श्लोक बालगणपतीसाठी म्हणावा. सुवर्णवर्णम बालार्कप्रभम बालकाननमंडितम आम्रफलं च दधानं च लड्डुकं च कपोलयः बालोयं गणनायकः पातु मा सर्वदा प्रभू. बालगणपती हे काही विशेष चित्रमालिकांमध्ये अत्यंत प्रिय स्वरूपात दाखवलेले जातात. जसं की एका हातात लाडू आणि दुसऱ्या हातात केळ धरून तो पायात पडलेल्या उंदीर खेळवत असतो. अशा चित्ररूपात त्यांचं निरागस हास्य भक्तांना गदगदून देतं. आज बालगणपतीचे निरागस रूप आपल्या मनात विराजमान करावं. निरभ्र भक्तीचा आरंभ याच रूपापासून करता येतो आणि आपल्या लहान मुलांना या बालगणपती स्वरूपाची माहिती द्या. धन्यवाद.